Karjat Khalapur मतदारसंघाला पहिला आमदार देणाऱ्या ओलमण गावातील नागरिकांची अनेक वर्षाची प्रतीक्षा संपली आहे. कारण अनेक वर्षापासून रखडलेले ओलमण ग्रामपंचायतीचे कार्यालय आता उभारले जाणार आहे. भाजप कर्जत विधानसभा निवडणूक प्रमुख किरण ठाकरे यांच्या पुढाकाराने ओलमण ग्रामपंचायतचे कार्यालय साकारले जाणार आहे. त्यासाठी भरघोस निधी देखील मंजूर करण्यात आला आहे. या कामाचे भूमिपूजन नुकताच किरण ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलंय. यावेळी अनेक ग्रामस्थ देखील उपस्थित होते. महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे पाठपुरावा करून किरण ठाकरे यांनी लेखाशीर्ष 2515 अंतर्गत या ग्रामपंचायत कार्यालयासाठी 15 लाख रुपयांचा निधी मंजूर करून आणलाय. या कार्यालयासाठी ओलमण गावाच्या मध्य ठिकाणी असलेल्या ओलमण बस स्थानक परिसरात गुरुवारी इमारतीच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. या इमारतीचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात येणार असल्याचे यावेळी किरण ठाकरे यांनी सांगितले. यावेळी ओलमण ग्रामपंचायतच्या सरपंच बेबी पादीर, दादा पादीर, ज्येष्ठ नागरिक मच्छिंद्र पादीर, भाजपचे संजय कराळे, प्रज्ञेश खेडकर, राजेंद्र बदे, राजेश राणे, नितीन डुकरे, बाळू ऐणकर यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कर्जत तालुक्यातील मुरबाडच्या बॉर्डरवर असलेली शेवटची ग्रामपंचायत आणि या ओलमण ग्रामपंचायतीमध्ये कार्यालय नव्हतं. त्यांचं पर्यायी कार्यालय हे बोरगावला असल्याकारणाने ह्या ग्रामपंचायतीतल्या नागरिकांना इथून 15 किलोमीटर, 14 किलोमीटर प्रवास करावा लागत होता आणि हा आदिवासी भाग असल्याकारणाने सगळ्यांकडेच गाड्या किंवा अशी सोय नसल्याकारणाने काही लोकांना तर इकडनं म्हशाला जायला लागत होतं. म्हशावरून मग गाडीने किंवा टॅक्सीने तिकडे कलमला जायला लागत होतं आणि मग कलमवरून बोरगाव असा त्यांना प्रवास करावा लागत होता. आणि ह्या ग्रामपंचायतीमध्ये कार्यालय व्हावा याकरता अनेक नागरिकांनी आपल्याला सांगितलं होतं आणि त्या अनुषंगाने आपण राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून आणि गिरीशजी महाजन साहेब त्यांच्याकडे ग्रामविकास खातं आहे आणि त्या खात्याच्या माध्यमातून आपण ह्या गावाला एक ग्रामपंचायतीचं कार्यालय मंजूर करून घेतलं आणि त्या कार्यालयाचं आज भूमिपूजन झालेलं आहे आणि लवकरच हे कार्यालय पूर्ण होऊन या परिसरातल्या जनतेची सोय होईल असं मी या निमित्ताने आपणास सांगतो.
Bureau report, Vrutt Marathi.
Like, comment, share and subscribe.